माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जर शब्द देताय भूमिपुत्रांना तर तुम्ही त्यांना परमनंट जॉब दिला पाहिजे. मला माहिती आहे की तुमच्या चिंते होणार नाही, कारण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्यांना लोकांनी एवढ्या मोठ्या पदावरती नेऊन बसवलं त्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा माझं एक सांगणं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय असंघटित कामगार आहेत, खरं तर या महामानवानं कामगारांच्या असणारे बारा तास कामाची जी वेळ होती ती पद्धत बंद करून बारा तासावरून कामाची जी वेळ आहे ती आठ तासावरती आणली. किंवा जे काही कंपन्यांमध्ये काम करणारे माणसं असतील किंवा कुठेही काम करू द्यावं, आठ घंटेची ड्युटी देवेंद्र फडणवीसनी बारा घंटेवरती नेऊन ठेवली आहे. त्याची अधिकृत घोषणा त्यांनी केली. फडणवीस साहेब, प्रत्येक माणसाला कुटुंबासाठी वेळ द्यायचा असतोच असतो. जर बारा घंटे जर प्रत्येक कर्मचारी कंपनीमध्ये म्हणा किंवा कुठल्याही ठिकाणी कामावरती जर गेला, त्याला जायला यायला तास तास दोन दोन तास लागतायत, म्हणजे सतरा अठरा घंटे त्याच्या आयुष्यातले जर इकडं जर गेले, त्याने झोपायचं कधी, कुटुंबाला वेळ द्यायचा कधी? हे सगळ्या गोष्टी तुमच्या मनात नाही होणार. तुम्हाला त्या पदावरती जनतेने बसवलं, तुम्ही जनतेचे नोकर आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. येणाऱ्या काळामध्ये हे जे काही कंपन्यांच्या बाबतीत तुमचे जे असणारे चुकीचे धोरण आहेत, पहिले हे तुम्ही सुधारून घ्या. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांना तुम्हाला जो काही झटका, जो काही फटका बसणार आहे ना, या गोष्टीमुळे बसणार आहे. येणाऱ्या काळात प्रत्येक तरुणाला माझं तेच सांगणं आहे, कुठल्या पक्षाला, कुठल्या जातीला, कुठल्या धर्माला माझा विरोध नाहीये, परंतु जो माणूस तो त्याची माणुसकी सोडून तो जर जंगली जनावर बनत असेल, तो जर पिसाळ्यासारखा करत असेल, तर त्याला ठेसून काढणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे.